निंबाळकर सरांचा जो सुंदर आहे तो जो यांच्याकडे अं, काय नाव यांचं, हा गौतम काकडेंकडे, त्या सुंदरचा लवकरात लवकर काहीतरी न्याय करून तो सुंदर खरोखर जो हकदार आहे त्या हकदाराला तो सुंदर लवकरात लवकर नेऊन द्यावा, हीच हात जोडून विनंती करतो. तुम्ही चांगले कार्य करता, अखंड महाराष्ट्र तुमच्या सोबत आहे. आज विलास पैलवान असतील, आमची मुंबईची टीम असतील, अजून सगळे बैलगाडा शेवाया आबापासून सगळे असतील. मग तुम्ही जसा बाकीचे लोकांचा न्याय मिटून देता तसा निंबाळकर सरांचा न्याय मिटून द्या. मी तुमचे आयुष्यभर उपकार नाही विसरणार. जिथे पाहिजे त्या काकड्यांच्या घरी जायचं असेल या त्यांना कुठे बोलवायचं असेल, आपण सगळे एकत्रित येऊन जे माझा मित्र आहे निंबाळकर सर, त्यांच्या आठवणी खातीर, त्यांच्या न्यायाखातीर हा बैल त्यांचा रितसर, नाहीतर ते संतोष तोडकर असतील त्यांनी पण त्याच्यामध्ये पैसे काही दिलेले आहेत, निम्मे पैसे त्यांनीच दिलेले आहेत. म्हणजे कुठेतरी न्याय झाला पाहिजे याच्याकडे तुमच्या युट्यूबच्या माध्यमातून हे लवकरात लवकर अं, झालं पाहिजे अशी मी आशा बाळगतो.